शेठ नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. समीर मगर, अंबरनाथ.
भुंगाणा आता चालू सीझनला बरंच नाव केलं का हो बिनजोडला?
हो.
कुठनं घेतला होता काय भुंगा आपण?
भुंगा आम्ही लक्ष्मण ड्रायव्हरकडून घेतला होता.
होय का? कितीची खरेदी तुमची?
हा, आमचे काय 14,51,000 रुपये.
म्हणजे मूळचाच पाळणारच भुंगा का आधीपासूनच?
हो हो.
कुठं पळायचं आधी?
आधी तिकडेच पळायचा ना आपलं शिर्डी, शिर्डी गोडा बैलात पळायचा.
गोडा पाहिलात का? होय, तो बघून तुम्ही घेतला का? म्हणजे मोठी खरेदी आहे म्हणजे बैल आधीपासूनच पळतोय ना.
हो.
आता घेतल्यापासून आपल्या कुठले किती बिनजोड गेले मुंबईत?
बिनजोड दोन हरल्या फक्त बिनजोड आम्ही, ना आता मुंबईमध्ये आम्ही गुलालातच आहेत.
होय, कधी केलाय मुंबईत चालू त्याला आता का आता या सीझनलाच?
हा, या सीझनलाच चालू केला, घेतलाय तिथून चालूच आहे पहिला.
म्हणजे घेतला ते चालूच केला का? तीन फेऱ्याला आपल्या इथं गाठर कुठं कुठं पळाला?
तीन फेऱ्याला आणि याच्या आधी ना
तीन फेऱ्याला कोरेगावला पळालेला,
हा
पुसेगावला पळालेला, पंढरी फडकेच्या बाबांच्या नावाने पळालेला पुसेगावात गटपास झालेला
हा, तेव्हा एवढा चर्चेत नव्हता का पुस्तकात पळाला तेव्हा?
गटपास झालेला.
एकदम. म्हणजे त्यांना कसं एवढं सुट्टीचा माहिती नव्हता,
हा
हा हा
तर गाडी एक दोन छकडे मागून सुटून पुढच्या रानाला भुंगानी हे केलं, निकाल घेतला.
हा, होय का?
हा.
काय म्हणला कोरेगावात काय झालं होतं पुसेगावात?
पुसेगावात आपले नामांकित गाडा मालक पंढरीनाथ जगन्नाथ फडके हे आपले म्हणजे एकदम बैलगाडी क्षेत्रातलं एकदम नाव एकदम मोठं आहे त्यांचा.
हा बरोबर. हा,
त्यांच्या नावाने बैल इकडे आलत्या पलायला पुसेगावात. तर नंतर आमचे काका मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांनी बघितला तिथं पलताना. तर एकदा आम्हाला कुठेतरी वाटलं की ह्यो बैल आपला काम करू शकतो, मग त्याला खरेदी केला आपण.
तिथनं मग चालूच केला ना. ऑलरेडी तुमच्याकडे घेतल्यापासून गुलाल कंटिन्यू आहेतच ते आहे ना.
हो, कंटिन्यू.
सगळ्यात मोठी शर्यत किती कोणत्यावर खेळात?
11 कोंट्याचं नाव दिलं होतं आम्ही.
हा,
आपण 11 गुंठ्याचा दिलेला, पण आपल्याला कोण जोडण्यात आला.
अरे वा अरे वा, बऱ्यापैकी सगळ्या पायऱ्यात पळाला ना तुम्ही.
भरपूर भरपूर नामांकित.
आज हरण्यावर कसं नियोजन झालं होतं पेडगावला?
हरण्यावर आपल्या दादांनीच केलता, मिलिंद दादांनी.
हा हा,
नियोजन दुसरं होतं, पण नंतर
मग आता आदतपणा तेवढा पळतोय तर पुढे मला वाटतं अजून स्पीड लावलाय ना शेट, जसं वाढत जाईल तसं.
आता दुसरा झालाय, दुसरा झाला,
दुसरं झालं होय कधी?
दुसरा झाला.
हा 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 हा, तेव्हापासून का तो खरा घोडा बैलातला ना हो?
घोड्या बैलातला होता, पण जास्त ते घोड्या बैलात पलवत नव्हते, बैला बैलात जास्त पलत होता बैल.
हा,
मग त्याच्यामुळं आपल्या एक काहीतरी मनात आलं का आपला कुठेतरी नाव चालवल, मग त्याच्यामुळं बैल खरेदी केला.
आता कोरेगाव तुम्ही म्हणला येऊन तेजा पळाला ना, तेजा नातं काय म्हणला?
हा, कोरेगाव तेजा आणि यो म्हणजे ते एकदम घरचे भाऊ भाऊच असं पकडा, एका दावणीचे.
एका धावणीतले आहेत का? होय, कसं त्यांचं दोघांची कशी गाडी जुटून पडली ती,
हो, चांगलीच पलते.
मग ती कधी भेटेल का आपल्याला घाटावर बघाय?
हा, नक्कीच नक्कीच. आता कधी पुढच्या अड्ड्यामध्ये तीच गाडी पळणार होती.
शेठ जरा घाटाबद्दल काय सांगाल? आता पहिल्यांदा झालाय तुम्हाला तीन फेरायला, तुम्ही आहे ना भुंगाला घेऊन, काय सांगाल जरा घाटाबद्दल, कसं आहे काय वातावरण?
बरोबर. काही घाटावरती आता नियोजन तर यांचा खूप चांगला होता, पण थोडासा आमच्यावर काही अन्याय केला.
हा,
आमची गाडी
कसं घाटाला कुठल्या नंबरला तासाला पळेल गाडी काय?
गटाला आपली 9 नंबरला पळाली गाडी.
हा
आपली गाडी होती 2 नंबरच्या गटामध्ये होती, तर काही कारणास आपल्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम निघाला, ते त्याच्यामुळे आपल्याला यायला थोडा टाइम झाला.
हा
तर आपली 14 मध्ये चिठ्ठी होती, मग 14 मध्ये आपण पळालो ना गटपात झालो.
हा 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 हा. आता तुम्ही बिनजोड खेळता म्हणजे पब्लिक कडनच भुंगा पळतो आपल्या इथं मुंबईला, फुल टाइम पळतो?
हा, पब्लिकचा भिताड. हा, फुल फुल
कारण मी ऐकलं तुमच्या मुंबईला लय पब्लिक असतंय ना.
लय पब्लिक.
होय, त्यामुळे पब्लिकडनं काय टेन्शन नाही, फक्त आतला बैल पाहिजे का?
एकमेव असा बैल आहे भुंगा की डाव्या खांदी गाडी बांधून पब्लिकला बैल पळतो.
होय
पब्लिकला आजपर्यंत कुठलाच मुंबईमध्ये बैल गाडी बांधून नाही पळाला. मोठ्या मोठ्या शर्यतींना गाडी बांधून पळवायला लागते.
त्याला आमच्या गाडी बांधूनच ठेवायला, मोठ्या मोठ्या बैलांबरोबर गाडी बांधायला लागते बिनजोडला.
होय होय का? बिनजोडला पण तुम्ही आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या पायऱ्यात पळाला त्यातल्या त्यात तुम्हाला असं कुठला पायरा वाटला की बाबा गाडी अशी जुटून पळते बिनजोडला?
तसं सगळ्यात चांगल्या पळाल्या गाड्या.
तसंच सगळ्याच बैलांबरोबर
हा,
फक्त आपला एडुसूनचा सुंदर आणि ही गाडी एवढा स्पीड लागतो ना गाडीला का नादच नाही करत त्या गाडीचा.
आता तेजा आणि भुंगा एका दावणीतली म्हटला तर ती बी कशी आहे पळायला जुटल्या गाडी का? मला उंची बिंची सेमच आहे दोघांची आहे ना?
ती पण गाडी तुम्हाला लवकरच बघायला भेटेल.
तुम्ही आता परत तीन फेऱ्यात कुठं उतरणार आहे आता? आता कुठल्या अड्ड्यावर काय नियोजन?
आता इकडे काय, आता इकडे पळण्याचे आम्हाला. आम्ही इकडे बैल आपला किशन शेठ मोराले यांच्याकडे असतो मायणीमध्ये, आणि यो आपला सम्राट आणि भुंगा ही त्यांच्या नावा पळतात.
हा, होय का? हा
आणि मुंबईमध्ये आल्यावर आपले स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ यांच्या नावावर पळतात.
हा. तुमचं शेट बिनजोडवर लय जोर असतील आहे ना?
बिनजोडला
आता बिनजोड कधी चालू होईल तुमची?
बिंजोडवर जास्त जोर आहे
दिवाळीपासून ना?
पावसाळ्यानंतरच आमच्याकडे, हा दिवाळीनंतर
पावसाळ्यानंतर.
हा हा हा. आता परत बिनजोडलाच का? आता यावेळेस सगळी मैदान खेळणार का परत कोरेगाव पुसेगाव आमच्या इथे तीन फेऱ्याचे?
हो, सर्व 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 तीन फेऱ्याला.
तीन फेऱ्याला का? आता तीन फेऱ्याला त्याला दोनदा काढला तुम्ही म्हणलाय ना, कसं आहे तिन्ही फेऱ्या पळायला वाढत जातो?
पहिला फेरा कमी, अजून दुसरा फेरा अजून जास्त, तिसरा फेरा तर अजून जास्त,
हा, होय, जसं फेऱ्या वाढेल तसं आहे ना?
जसं फेरा वाढेल तसं.
तीन फेऱ्या तिथं कुठं कुठं गुलाल घेतला त्यानं?
इथं कुठं तर असं नाही झालं. शिर्डीमध्ये आम्ही गेलेलो, शिर्डीला 3 फेऱ्याचा मैदान झालेला, तिथं आपण 1 नंबर केलेला.
हा, अरे म्हणजे आत्ताच तीन फेऱ्या सुरुवातच आहे त्याची आहे की नाही?
सुरुवात
हळूहळू बाकी बिनजोडच आहे ना?
बिनजोड.
आता भुंगाला पहिरं करताना काय बघून करता, म्हणजे कसला बैल लागतो त्याला? ह्यो तर कुठनं पण पळतो म्हणा ना दोन्ही खांदी.
त्याला कुठला पण बैल टाका भुंगाला आमच्या हातातच धरायला लागतो.
होय,
कुठला पण बैल तुम्ही सगळ्या व्हिडिओ चेक करा, भुंगाला हातातच धरायला लागतो.
हा.
त्याच्या एवढ्या स्पीडचा बैलच नाही भेटत आम्हाला.
अरे बापरे, एवढ्या सगळ्या पायऱ्या आहेत, हा?
हा, एवढे पण पायऱ्या झाले सगळ्यांपेक्षा, सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये हातातच धरून अजून दुसराच आहे.
तरी अजून दुसरा आहे की नाही? मुंबईमध्ये लय पब्लिक गोळा होतो, बघितलं मी व्हिडिओला, भुंगाच्या मागे आहे ना,
लय लय पब्लिक असते,
मोठं मोठं बिंजोड केल्यामुळे ना.
त्यांच्यामुळेच आमचा आज बैल आमचं नाव करेल.
त्याच्या आधी कुठली बैल होती दावणीला आपल्या?
त्याच्या आधी आमचा जपान.
याच्या
जपान फेमस होता काय ना, त्याच्यानंतर भुंगाच तयार झाला का
हो, जपान आमचा कमसे कम 3-4 वर्ष आमची गाडीच कोणी मारली नव्हती जपान लक्षाची गाडी मुंबईला.
मुंबईत बिंजोडला का?
हा, मोठा लक्ष आणि जपान कोणीच नव्हती गाडी मारली.
हा हा, मग त्या काळातला पळायचा का लक्षावेस?
अजून सुद्धा पलतोय, अजून सुद्धा जपान पलतोय.
अजून पण पळतोय, आता पण फायनल गेली ना कुठेतरी आपली
अरे वा, मग त्याच्यावर कधी फेरा
आता काहीतरी एक नंबर केला
बिनजोड केली बिनजोड.
तरी काढला का नाही भुंगाचा? त्याच्यावर कधी फेरा तरी काढला का नाही भुंगाचा?
नाही नाही, अजून दोघांचा खांद एकच आहे ना त्यांचा.
अरे मग ट्रायच नाही केले.
नाही नाही,
तो कुठं असतो जपान?
जपान आमचा इथे आहे, पुण्यात आहे.
तुषार घोरपडेकडे.
तुषार घोरपडे म्हणून आहे.
मग अजून त्याच्यावर बिंजोड खेळता मुंबईला?
आता त्या दिवशी झाली
नाही, इथेच आहे, घाटावरतीच आहे ना तो.
कुठं?
घाटावरती झालं.
म्हणजे गुलाल झाला? अरे वा, म्हणजे ह्या वयात पण वय असलं बरंच बैलाचं,
कमसे कम 18-19 वर्ष झाले त्याला,
तरी अजून पळतो.
अजून पण
अजून पळतो.
आता गॅप न करता का?
हा, गॅपनेच
गॅप ना गॅप ना.
आता भुंगाची नियोजन कशी राहते तिथनं पुढची घाटावरची?
आता नियोजन आता बघू आता कसं काय.
आता इथनं नियोजन पुढं किशन शेठ आणि आपले मिलिंद शेठ, मिलिंद दादा पाटील कोसगाव.
हा, म्हणजे तुम्ही आपलं ठरलं मैदान की मुंबईवरून येता का डायरेक्ट आदल्या दिवशी,
हो हो,
हो,
का तुम्हीच लावता नियोजन असं काय तीन फेऱ्याचं?
नाही नाही, असं काय नाही, आम्ही सगळे पोरं आमचे 1-2 दिवस अगोदरच आम्ही येतो डायरेक्ट मैदानात.
असं काय नाही.
हा हा हा, बाकी करायचे आहे ना.
हो,
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.